पुन्हा ATSने फरार असलेला नक्षलवादी प्रशांत कांबळे याला अटक केल्यानंतर जी माहिती समोर आली, या माहितीनुसार तो जो 8 ते 10 वर्ष फरार होता, त्यातील 7-8 वर्ष तो Raigad जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात असणाऱ्या डोणवत गावच्या परिसरामध्ये राहत होता. येथे राहत असताना तो स्वतःचा व्यवसाय म्हणून लॅपटॉप रिपेरिंग असेल, TV repairing असेल किंवा इलेक्ट्रॉनिक साधनांची रिपेरिंग, CCTV लावणं अशी विविध कामं करत त्यांनी येथील आजूबाजूच्या परिसराच्या लोकांच्या मनामध्ये घर केलं होतं. तसंच तो काही समाजकार्य इथे करायचा, वाडी वस्त्यांवरती जाऊन तो तेथील मुलांना शिक्षण देत असे, त्यांना वह्या पुस्तकं पुरवत असे, खाऊचं वाटप करत असे, त्यांना गणवेश पुरवत असे. आपण या बाबतीत माहिती घेण्यासाठी आता डोणवतमध्ये आहोत. आपण येथील काही गावकऱ्यांना विचारूया की नक्की हा जो इथे राहणारा सुनील जगताप जो आहे हा कशा स्वभावाचा होता, काय तो नक्की इथे करत होता, काय सांगाल? हा जो सुनील जगताप म्हणून इथे राहत असलेला जो प्रशांत कांबळे आहे तो इथे 7 ते 8 वर्षापासून वास्तव्यास आहे आणि तो इथे काय करायचा, कसं वावरायचा, कुठला व्यवसाय करायचा, लोकांशी त्याचे संबंध कसे होते?
नमस्कार, माझं नाव संदेश रोदस पाटील. मी इथला एक सरपंच आणि इथला रहिवासी आहे. सुनील जगताप हा माणूस आमच्या इथे 8-10 वर्षापासून या परिसरामध्ये राहतो आहे आणि गेले 7-8 वर्षापासून आम्ही त्यांना ओळखतो आहे. तो या आमच्या गावामध्ये राहायचा. लॅपटॉप दुरुस्ती, संगणक दुरुस्ती, CCTV कॅमेरे बसवणे, शाळेमध्ये त्यांचे ते काय LED असेल किंवा काय त्याचं हे असेल तर ते दुरुस्त करायचा आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पण सुद्धा त्यांनी इथं काम केलेलं आहे. या परिसरामध्ये जेवढ्या ग्रामपंचायती आहेत, मला वाटतं 13 पंचायती या ग्रामपंचायतीमध्ये या परिसरामध्ये आहेत, तर बऱ्याचशा ठिकाणी त्यांनी तिथं काम केलेलं आहे, म्हणजे व्यवसायरूपी काम केलं असेल. आणि जेव्हा वाड्यापाड्यात जायचं तेव्हा अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा तो त्यांनी तो हे करायचा, सक्रिय सदस्य असा असायचा आणि तो त्याला लोकांना समजून सांगायचा की अंधश्रद्धा निर्मूलनाचा तो काम करायचा म्हणून. आणि खेड्यापाड्यामध्ये जेव्हा कुठल्या वाडीमध्ये जायचा तेव्हा तो वह्या पुस्तकं वाटणे, समाजोपयोगी कामं करायचं, वह्या वाटप करणे. आपल्या महाराष्ट्राची संस्कृती की आपला घरी जर कोण पाहुणा आला तर त्यांनी काय घेऊन आला वाटप करायला तर त्याला आपलं स्वागत करणे काम येतं. असं प्रत्येक परिसरामध्ये जाऊन ते लोकं त्याला ते स्वागत करायचे. आम्हाला कधीच वाटलं नाही की हा माणूस हा इथं नक्षलवादी आहे, आमच्यासोबत राहतो. आणि त्याचं प्रशांत काय कांबळे हा त्याचं नाव आहे. आम्ही जेव्हा पाहिलं, आम्हाला समजलं, तेव्हा आम्हाला धक्काच बसला. आणि तो 3-4 दुकानं त्यांनी इथं आमच्या या परिसरामध्ये गाळे भाड्याने घेतलं, तिथंच तो राहायचा. खायला जेवायला करायचं, जेवायला चायनीज वगैरे खायचं, कुठं हॉटेलमध्ये जायचं जेवायचं. मागच्या वेळेस आम्ही त्यांना विचारलं, तू राहतो कुठं रे बाबा, काय करतो काय? तो बोलला, नाही मी व्यवसाय करतो, आपला कम्प्युटरचं काय पार्ट असला तर मी मुंबईला जाऊन घेऊन येतो, पुण्याला जाऊन घेऊन येतो, असं आम्हाला सांगायचं.
आणि त्याला सेवाभावी ज्या संस्था आहेत 2-3, त्यांनी एक सेवा फाउंडेशन म्हणून इथं कार्यरत संस्था आहे, त्यांनी तिला अशी समाज उपयोगी कामं करतो म्हणून त्याला पुरस्कारसुद्धा दिला होता. त्या उद्देशाने त्याला लहान लहान मुलांना शिकवायचा, आदिवासी वाड्या पाड्याचा त्यांना शिकवायचा, त्यांना सर म्हणून बोलायचे की तुम्ही सर आमचा कम्प्युटर दुरुस्त केला, आमचा दुरुस्त करून द्या, आमची TV बिघडले, आमचा कम्प्युटर बिघडला आहे, असं बोलायचं. आम्हाला जेव्हा हे नक्षलवादी आम्हाला जेव्हा परवा समोर आम्हाला धक्काच बसला का बाबा आपल्यासोबत राहून हा नक्षलवादी आपण राहिला आहे आणि आम्हाला जी कल्पना नाही. आता येऊ घातलेल्या ज्या निवडणुका झाल्या, आता पंचवार्षिक निवडणुका झाल्या, त्यामध्ये तो खानाव गावामध्ये त्याचा आधार कार्ड आहे. का तपासला आम्हाला आता एक तासापूर्वी आम्हाला समजलं, आम्ही जी चौकशी करतो आहे, आम्ही लोकांना, आम्ही पोलिसांनासुद्धा सहकार्य करतो आहे. आम्ही जाऊन सांगतो आहे पोलिसांना की बाबा हा प्रशांत जो लॅपटॉप आहे तो खानाव गावामध्ये त्याचा आधार कार्ड आहे, सुनील चंद्रकांत जगताप या नावाने आधार कार्ड आहे. आणि त्यांनी ग्रामपंचायत निवडणुका होती आता 2024ची आणि विधानसभा निवडणूक होती, त्यांनी तिथं वोटिंग केले, तो तिथला वोटर आहे. आता आम्हाला हे समजलंच नाही की बाबा तो लक्षात पण कधी येऊ शकत नाही, आम्ही कधी त्याला संशय पण निर्माण केला नाही. पहिले सुरुवातीला तो त्याच्या दाढीवर नव्हती तेव्हा तो व्यवस्थित होता असं. आता दाढी त्यांनी 2-3 वर्ष झाली, त्यांनी आता दाढी वाढवली, 3-4 वर्षापूर्वी आता दाढी अशी वाढवली. तेव्हा आम्हाला आता जेव्हा फोटो बघितले तर आम्हाला धक्काच बसला का असं असं माणूस नक्षलवादी आहे, आपल्यासोबत राहिला आहे.
तर हा जो काही प्रशांत कांबळे आहे हा या भागामध्ये 7 ते 8 वर्ष राहिला. खानाव या गावामध्ये त्यांनी वोटिंग देखील केलं आहे, आधार कार्ड बनवलं आहे, ही देखील माहिती काही गावकऱ्यांकडनं मिळते. आता हा तपास पुढे ATS करेलच, त्याच्यातून ते समोर येईलच. प्रवीण जाधव, NavaRashtra, Khalapur, Raigad.